Audio Jungle.
Bright star kids play school Vairag येथे हळदी कुंकू व आनंदनगरीचा कार्यक्रम आज दिनांक एक फेब्रुवारी रोजी सायंकाळी पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटक माझा गाव प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सौ कविता सोपल होत्या, तर प्रमुख उपस्थितीमध्ये सौ स्नेहा घायतिडक, संस्थेचे अध्यक्ष श्री किसन हजारे सर, मानेगावचे सरपंच बालाजी ताटे तसेच महिला पालक व परिसरातील महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. शाळेतील लहान मुलांनी विविध खाद्यपदार्थाचे स्टॉल मांडणी करून त्याची विक्री केली. सर्व विद्यार्थ्यांची एकूण आर्थिक उलाढाल सतरा हजार रुपये एवढी झाली. उपस्थित सर्व महिलांना हळदी कुंकू, तिळगुळ देऊन व भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. शेवटी महिला पालकांसाठी मनोरंजनाचा संगीत खुर्ची, उखाणे व इतर मनोरंजनाचे खेळ घेतले. तसेच पुरुष पालकांसाठी संगीत खुर्ची हा कार्यक्रम घेण्यात आला. पालकवर्गातून सदर उपक्रमाबद्दल उत्कृष्ट प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ पूजा हजारे होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य सौ संगीता उपळकर, बालाजी डाके, धनाजी हजारे, तायप्पा काळे, श्रीमती रुपाली वाळके या कर्मचाऱ्यांनी संस्थेचे सचिव अक्षय हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम उत्कृष्ट पार पाडला. याबद्दल संस्थेचे अध्यक्ष किसन हजारे यांनी सर्वांचे अभिनंदन केले व सहभागी पालकांना धन्यवाद दिले व प्राचार्य सौ योगिता उपळकर यांनी सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.